नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड या ठिकाणी आपण पाहू शकता की युवा ग्रामीण पत्रकार संघटनेची नांदेड जिल्हा व नांदेड जिल्हा शहर व तालुका वाईज कार्यकारिणीची आज बैठक आहे. या बैठकीला आवर्जून उपस्थित राहिले असलेले राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकलवार सर या ठिकाणी आले असता त्यांचे जिल्हाध्यक्ष व इतर जिल्हा कार्यकारिणी यांच्या वतीने मानसन्मान करण्यात येत आहे, स्वागत करण्यात येत आहे. मी त्यांना सरांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
सर्वात प्रथम आजच्या या जिल्हा कार्यकारिणीमध्ये प्राध्यापक पांडव मुंगनाळे सर यांचं जिल्हा कार्याध्यक्ष या पदी आपण निवड केलेली आहे. सर्वांचं स्वागत करूया. त्यानंतर आनंद शिंगारे, भाग्यशेष वार्ताचे संचालक, यांना सुद्धा आपण जिल्हा उपाध्यक्ष या पदावरती नियुक्त केलेला आहे. त्यानंतर अवधूत खाडे यांची सुद्धा आपण नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. Then Sandeep Wankhede आमचे मित्र यांच्या जिल्हा युवा आघाडी नांदेड या पदी आपण यांची निवड केलेली आहे, जिल्हाध्यक्षपदी किंवा जिल्हा युवा आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी. त्याच्यानंतर राजू दराडे यांना पण आपण जिल्हा उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे. चंद्रकांत भोरे हदगाव तालुकाध्यक्ष, अनिल माडपिल्लेवार माहूर तालुकाध्यक्ष, शिवकुमार बिरादार मुखेड तालुकाध्यक्ष, गंगाधर कदम किनवट तालुकाध्यक्ष, विजय वाठोरे हिमायतनगर तालुकाध्यक्ष, व्यंकटी जाधव कंधार तालुकाध्यक्ष, बाळासाहेब बुद्धे लोहा तालुकाध्यक्ष, सुभाष भालेराव भोकर तालुकाध्यक्ष, अमोल कुमार शिंदे देगलूर तालुकाध्यक्ष, गणेश गिरगावकर बिलोली तालुकाध्यक्ष, भगवान कांबळे धर्माबाद तालुकाध्यक्ष. या सर्व कार्यकारिणीची नवीन नूतनीकरण जी आज आपण कार्यकारिणी जाहीर करणार, त्यामध्ये प्राध्यापक पांडव मुंगनाळे यांना आपण जिल्हा कार्याध्यक्ष या पदी निवड केली आहे. माननीय गणेशजी कचकलवार साहेबांच्या वतीने या ठिकाणी आपण हार्दिक स्वागत करत आहोत.
अभिनंदन.
अभिनंदन. मित्र आनंद शिंगारे यांची सुद्धा नांदेड जिल्हा उपाध्यक्षपदी आपण या ठिकाणी निवड केलेली आहे, त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत.
तुम्ही कोण घेणार?
कचकलवार साहेबांच्या हाताने या ठिकाणी स्वागत करूया आपण सगळेजण. टाळ्या वाजवून सगळ्या स्वागत करा त्यांचं.
ते म्हणलं.
अध्यक्ष संभाजी सूर्यवंशी या नात्यानं आपण या संघटनेमध्ये आलात. साहेबांच्या हस्ते आज आपली निवड झालेली आहे. आपण ही संघटना सर्वजण पुढे घेऊन जाण्याचा संकल्प आज या ठिकाणी करू. आणि
नाही.
युवा ग्रामीण पत्रकार संघाची आज नांदेड जिल्हा कार्यकारिणीच्या माध्यमातून तसेच नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्याची आज बैठक या ठिकाणी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे धडाडीचे युवा नेतृत्व राष्ट्रीय अध्यक्ष गणेशजी कचकुलवार सर, कमी वयामध्ये अतिशय आपलं कर्तव्यदक्ष काम करणारे आणि संपूर्ण भारतभर राष्ट्रीय ग्रामीण युवा पत्रकार संघाच्या माध्यमातून सामाजिक चळवळीच्या माध्यमातून आपली एक छाप पाडण्याचं काम या मूर्ती लहान पण कीर्तिमान असं व्यक्तिमत्व आपल्या खरंच आपण खूप भाग्यवान आहोत असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून लाभलेलं आहे. त्यांनी आमच्यावर पहिली जबाबदारी टाकली, मुखेड तालुक्याचे तालुकाध्यक्ष म्हणून माझ्यावर जबाबदारी टाकली. ज्यांची ओळख नव्हती, ज्यांचा परिचय नव्हता, असा एक विश्वास आपल्यावर संपादन केला आणि त्या विश्वासाला पात्र म्हणून आम्ही एक 2 वर्षापासून या राष्ट्रीय तालुकाध्यक्ष दैनिक रोखठोकचे तालुका अध्यक्ष आणि युवा ग्रामीण पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष म्हणून काम पाहतो. त्यांनी आपल्या या कार्याला या ठिकाणी उजाळा देऊन आज माझी जिल्हा कार्यकारिणीच्या कार्याध्यक्षपदी निवड केली. मी खूप खूप आभारी आहे सर, आपला तुमचा धन्यवाद देतो, कारण तुम्ही माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली. आणि आमचे धडाडीचे संभाजीराव सूर्यवंशी असतील, आमच्या जिल्हा कार्यकारिणीमध्ये बरेच काही आमचे तरुण या ठिकाणी आलेले आहेत. सर्व तालुक्याचे पण आमचे सर्व पदाधिकारी अतिशय ऍक्टिव्हिटी असणारे आमचे आनंदराव आज आमच्या बरोबर तालुक्या जिल्ह्याचे कार्यक्रम आलेले आहेत. मला आनंद वाटला. ही संघटना येणाऱ्या काळामध्ये अतिशयपणे आणि अतिशय नम्रपणे या ठिकाणी ज्या काम करतात.
या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला काम करायचं म्हणलं तर सर्वांना कमीत कमी एक तरी बैठक आपल्या महिन्याला आपल्या जिल्हा कार्यकारिणीच्या माध्यमातून आम्ही आयोजित करू. त्या बैठकीला आपण राष्ट्रीय अध्यक्ष आपले गणेश सरांना बोलून घेऊ आणि 16 तालुक्याचे कमीत कमी तालुका अध्यक्ष आणि सचिव या ठिकाणी जर आपण आला तर आपले जे काही विचारांची देवाणघेवाण असेल त्या माध्यमातून आपली चळवळ पुढे जर चालवायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये वर्धापन दिन आपल्याला साजरा करायचे. अतिशय एक खूप मोठी संघटना म्हणून काम करणारी संघटना, कारण जवळपास 17 ते 18 राज्यामध्ये सध्या कार्यरत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या 36 राज्यामध्ये काम करणारी ही चळवळ उभा करण्याचं काम गणेश सरांच्या माध्यमातून उभा केली जाईल. त्यामुळे मी आज माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे सर, नक्की ती जबाबदारी मी माझ्या माध्यमातून मी पार पाडेल आणि माझ्या सर्व मित्रबांधवांना, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपण सर्व भाऊ म्हणून एक ठिकाणी या ठिकाणी काम करणार आहोत. आणि एक पत्रकाराची आवड, एक सोशल वर्क आपलं काम आहे. हे काम करत असताना आपण कुठल्याही माध्यमातून एका हाकेला जर आपण एकत्र आलात तर नक्कीच आपली संघटना येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये अग्रेसिव्ह राहील. एवढेच या ठिकाणी मी माझ्या कार्यकारिणीच्या माध्यमातून माझी या ठिकाणी निवड केलं, त्याबद्दल सर्वप्रथमतः मी राष्ट्रीय अध्यक्ष गणेश कचकलवार सरांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो. त्याचबरोबर माझ्यावर विश्वास संभाजी सूर्यवंशी यांचे अध्यक्ष नांदेडमध्ये राहून भेट झाली नाही, पण आज योगायोग माध्यमातून भेट झाली. अशी प्रत्येक महिन्याला आपण बैठक आयोजित करेल एवढी मी मात्र खात्री देतो. फक्त त्या बैठकीला आपण जर आला तर आम्हाला आनंद होईल, कारण 16 तालुक्याचे 16 पदाधिकारी एखादं निवेदन द्यायचे तर ते निवेदन आपण जर कलेक्टर ऑफिसला गेलो, SP ऑफिसला गेलो, कुठल्याही माध्यमातून एखाद्या चांगल्या न्याय देण्यासाठी आपण जर गेला तर तिथं कमीत कमी 5-25 जरी पदाधिकारी आले तर आपली संघटना त्या ठिकाणी खंबीरपणे उभा टाकेल. नाहीतर मी संभाजी सर त्याच्या अर्धापूरचे जवळ आहेत, आमचे लगेच आनंदराव येतील, आमचे शिंगारे सर येतील, व्यंकटेश जाधव येतील. त्यासाठी 16 तालुक्याचे जर पदाधिकारी आला तर नक्कीच 16 दुणे 32 या ठिकाणी पदाधिकारी जर आपण राहिलात तर नक्कीच आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण फक्त एक प्रामाणिक काम करणारे आहोत, सर्व एक चांगल्या सोशल भावनेतून काम करणारे आहोत. त्यामुळे ही येणारी चळवळ आपण पुढे जर आपल्याला खरंच आपले बघा ना, मूर्ती किती लहान आहे पण कीर्ती किती महान आहे, अशीच कीर्ती आपल्याला पुढे जर उंचावायची असेल तर आपण सर्वांनी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्या युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण कार्यरत राहू. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.